मुरबाडमधून एक मोठी बातमी समोर येते. सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहितेने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली आहे. या क्षणाची आपण जनशक्तीवर बातमी पाहतोय. मुरबाडमधील धसई येथील छकुली हरड या महिलेचे लग्न कैलास हरड राहणार खारिवली शहापूर नामक व्यक्तीशी झाले होते. सततच्या मारहाणीला व मानसिक त्रासाला कंटाळून अखेर या विवाहितेने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली आहे. या प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून जबाबदारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी विवाहितेच्या नातेवाईकांनी केली आहे. सध्या कैलास हरड याला पोलिसांनी तात्काळ अटक केली असून अन्य आरोपी फरार आहेत.
माझी बहीण, लहान बहीण छकुली, तिचं एक मेला लग्न झालं होतं. लग्न धसई या गावी झालं होतं. गेली दोन महिने तिच्या सासरची लोकं तिला शारीरिक मानसिक छळ करत होते. तिच्याकडे पैशांसाठी मागणी करत होते वारंवार. लास्ट टाईम तिला वीस लाखाची मागणी केली होती. ती माझ्या वडिलांनी आणि भावानी पूर्ण न केल्यामुळे तिला मारहाण केली आणि तिला फाशीसाठी प्रवृत्त केलं. तर यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, प्लीज. सासरच्या लोकांचं नाव आहे तिचे पती कैलास हरड, तिचे दीर राजेश हरड, तिची जाव पिंकी हरड म्हणजे जयश्री हरड आणि तिची सासू रमाबाई. या लोकांनी तिला फाशी घेण्यास प्रवृत्त केलं. तर याला न्याय मिळाला पाहिजे. हिचं एक मेला लग्न झालं होतं. तिचं सासर किन्हवली इथे ती राहत होती. गेली दोन महिने तिला शारीरिक मानसिक छळ करत होते. तिच्याकडे लास्ट टाईम वीस लाखाची मागणी केली होती. ती माझ्या वडिलांनी पूर्ण न केल्यामुळे तिचा वारंवार शारीरिक मानसिक छळ करत होते आणि तिला मारहाणसुद्धा करत होते. तर तिच्या सासरचे लोक, तिचे पती कैलास हरड, तिचे दीर राजेश हरड, तिची जाव जयश्री हरड आणि तिची सासू रमाबाई हरड या लोकांनी तिला फाशीसाठी प्रवृत्त केलं. तर यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तिचे जे पती आहेत कैलास हरड यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.